सोलापूर जिल्हा परिषदेतील माध्यमिक शिक्षण विभागात असलेल्या वरिष्ठ सहाय्यकाला वीस हजाराची लाच घेताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडले आहे. घनश्याम अंकुश मस्के असे त्या माध्यमिक शिक्षण विभागातील वरिष्ठ सहाय्यकाचे नाव आहे. आज गुरुवारी दुपारी चारच्या सुमारास ही कारवाई करण्यात आली आहे. यातील तक्रारदार शिक्षकाची आपल्या शाळेमार्फत वरिष्ठ वेतन श्रेणीसाठी फाईल शिक्षण विभागात आली होती. या फाईलवर शिक्षण अधिकाऱ्यांची सही करून देण्यासाठी चाळीस हजाराची लाचेची मागणी मस्के यांनी तक्रारदार यांच्याकडे केली होती. तडजोडीची बत्तीस हजार देण्याचे ठरले होते. याच दरम्यान तक्रारदाराने लाचलुचपत प्रतिबंधक विभाग सोलापूरकडे तक्रार दाखल केली. त्यातील पहिला हप्ता वीस हजाराचा घेताना आज गुरुवारी दुपारी जिल्हा परिषदेच्या आवारात ही कारवाई करण्यात आली आहे. विशेष म्हणजे सोलापूरचे माध्यमिक शिक्षण विभाग अनेक वेळा वादग्रस्त ठरत आहे. येथे असलेले शिक्षणाधिकारी जगताप हे अशाच पद्धतीने फायली अडवत असून अनेकांकडून पैशांची मागणी करूनच फाईलवर सह्या करण्यात येत असल्याचे अनेकांकडून सांगण्यात येत आहे. याबाबतची चर्चा आता जिल्हा परिषदेत मोठ्या प्रमाणात रंगली होती.